नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, उद्या म्हणजे 26 जानेवारी रोजी मुंबई येथे भव्य आणि दिव्य सावली देसाई अड्डा होणार आहे आणि त्या अड्ड्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका रणजीत निंबाळकर यांचा सुंदर आणि वरदान 50-50 याची शर्यत फिक्स झालेली आहे. मित्रांनो, सर्वांचा उत्सुकतेचा प्रश्न असतो तो म्हणजे पैरा कोण असेल. मित्रांनो, सुंदर हा घाटावर टॉपचा आदत किंग नंदी आहे आणि वरदान 50-50 मुंबईमध्ये टॉपचा डावी खांदी पब्लिकचा किंग टॉपमध्ये आहे मित्रांनो. त्यामुळे ही शर्यत खूपच अटीतटीची होणार आहे आणि त्यामध्ये आपल्या अंदाजानुसार आदत किंग सुंदरचा पैरा असू शकतो जीवन ड्रायव्हर निनाम यांच्या सुंदरसोबत. हो मित्रांनो, आपल्या अंदाजानुसार हा पैरा असू शकतो, कारण सुंदर मुंबईमध्येच आहे आणि तो पब्लिकने किंवा आतून दोन्ही साईडने खूप सुंदर असा पळतो, त्यामुळे हा पैरा असू शकतो. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.